तर हा रेल्वेचा अपघात पाहिलेले स्थानिक राहुल महाजन सध्या आपल्यासोबत आहेत. राहुल, हा अपघात नेमका कसा घडला याबद्दल अनेक तर्क लावले जातात, अनेक माहिती समोर येत आहेत. नेमकं प्रत्यक्षपणे तुम्ही काय पाहिलं, काय घडलं या ठिकाणी?
या ठिकाणी मी प्रत्यक्षदर्शी नव्हतो, परंतु मला त्या ठिकाणाहून काही शेतकऱ्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी परदाडे दुसखेडा दरम्यान वडगाव गावाच्या पुढे खांबा नंबर 382 या ठिकाणी अपघात झालेला आहे. त्या ठिकाणी मी घटनास्थळी पोहोचल्यावर असे चित्र बघितले की ते चित्र जवळपास 15 ते 20 लोकांचा मृतदेह त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला पडलेला होता.
राहुल, साधारणपणे किती लोक रेल्वेमधून खाली उतरले होते या संदर्भातली काही माहिती मिळाली आहे?
जवळपास अनेक लोक त्या ठिकाणी खाली उतरलेले होते. रेल्वे थांबलेली होती म्हणून आणि अचानकपणे अपोजिट साईडने जी गाडी आली त्या गाडीने धडक देऊन अनेक लोक अर्ध्यातून चिरडले गेले. त्यामध्ये अनेक महिला देखील आहेत, पुरुष देखील आहेत, ज्येष्ठ नागरिक देखील आहेत.
ही ट्रेन नेमकी का थांबली होती या संदर्भातली काही माहिती मिळते? ट्रॅकवरती ही ट्रेन का थांबली होती?
त्या ठिकाणी काहीतरी शॉर्ट सर्किट झाला होता असं प्राथमिक माहिती त्यांनी दिली आहे. त्याच्यामुळे ती ट्रेन थांबली होती असं त्यांनी सांगितलेलं आहे थोडक्यात.
खूप खूप धन्यवाद राहुल महाजन या संदर्भातली माहिती दिल्याबद्दल.